राम राम मंडळी, माऊली टूर्स अँड ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र दर्शन ब्लॉग क्रमांक 8, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि आज आपण पंढरपूरकडनं दुपारी 4 वाजता शिखर शिंगणापूरकडे निघालेलो आहे. सुंदर असा हा पालखी मार्ग, त्यानंतर त्यासोबतच सुंदर असा हा निसर्गाचा नजारा. आपण ज्या मार्गाने जात आहोत त्याच मार्गाने संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आळंदीवरून आषाढी वारीला पंढरपूरकडे जाते. तुम्हाला या मार्गावर संत ज्ञानेश्वर महाराजांचे पालखीचे मुक्काम स्थळे पाहायला भेटतील. मार्गावरील शेवटचे गोल रिंगणचे ग्राउंड ही वाखरी येथे तुम्हाला बघायला भेटेल. तर आपण बघू शकतो सुंदर असा हा हायवे. सायंकाळचा नजारा बघू राहिलो, बघतोय. आपण शिखर शिंगणापूरकडे चाललेलो आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मुंगी घाटी बघू. माऊली टूर्स अँड व्लॉग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व असे नवनवीन पर्यटनाचे व्हिडिओ बघायला नक्की सबस्क्राईब करून घ्या.